पुरोगामी Maharashtra ची ओळख ही फुले शाहू आंबेडकरांची ओळख म्हणून Maharashtra ओळखला जातो. छत्रपती शिवरायांचा Maharashtra, महात्मा ज्योतिबा फुलेंचा Maharashtra, संत आणि महात्म्याचा हा Maharashtra. पण गेल्या 1.5-2 वर्षामध्ये या Maharashtra ची ओळख घोटाळेबाजाचा Maharashtra, वसुली करणारा Maharashtra, गुंडगिरींना आश्रय देणारा Maharashtra, पक्ष फोडाफोडी करणारा Maharashtra आणि त्याच्या पलीकडे जाऊन खोकेबाजाचा Maharashtra, ही नवी ओळख Maharashtra ची करण्यात आत्ताच्या शिंदे सरकारने प्रचंड मोठी प्रगती केली आहे. ही प्रगती एवढी मोठी आहे की Maharashtra ला विकासाच्या शिखरावर नेण्याचे स्वप्न दाखवून अधोगतीकडे नेण्यासाठी कुठेही Maharashtra आता त्यांनी कमी पडू दिला नाही. काल परवा झालेली घटना, गणपत गायकवाड नावाच्या आमदारांनी केलेला गोळीबार, भारतीय जनता पक्षाचा आमदार आणि मुख्यमंत्र्यांचे शहर अध्यक्ष आणि त्यांना मिळालेला राजाश्रय आणि राजपुत्राचा पाठिंबा, यामुळे जी घटना गुंडगिरीच्याकडे Maharashtra जाताना आपल्याला दिसतो आहे, जी घटना झाली Maharashtra ची मान शर्मेनी खाली घालावी, Maharashtra च्या इतिहासाला परंपरेला काळा दिवस म्हणावा किंवा काळं फासणारी अशी घटना पोलीस ठाण्यामध्ये, पोलिसाच्या कॅबिनमध्ये, पोलीस इन्स्पेक्टरच्या कॅबिनमध्ये अशा प्रकारची घटना होणं हे Maharashtra च्या वाट्याला आलेलं दुर्दैव आहे. खरं तर ज्या वेळेस ही घटना झाल्यानंतर गायकवाडांनी जे आरोप केले ते Maharashtra तील सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीचा गरिमा धुळीस मिळवली आहे. आणि ही सगळी परिस्थिती खरं तर गजा मारणे नावाच्या म्हणजे पहा, गुंडगिरी किती हिंमत चालली, गुंडगिरीला कसा राजाश्रय मिळतो आहे. ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे असा गजा मारणे, त्याला वर्षावर घेऊन जातात राजपुत्र. म्हणजे मुख्यमंत्र्याच्या गेल्या 35-40 वर्षाचा संघर्ष जो आहे किंवा त्यांनी कष्टातून ऐश्वर सत्ता संपादन केलंय, माहीत नाही Maharashtra च्या वाट्याला हे सत्तेत बसलेल्या यांची पोरं कष्टाने उभे झालेल्या नेत्यांना संपवायसाठी निघालीत का, असाही प्रश्न Maharashtra च्या पुढे आहे. म्हणून जशी गजा मारणे नावाचा जो एक गुंड होता, या गुंडाची भेट उपमुख्यमंत्र्याचे पुत्र जे होते पार्थ
Hemant Dabekar CM.
आणि यांना भेटले जाऊन, त्याचप्रमाणे हेमंत दाभेकर हा माणूस गुंडा माणूस ज्याच्यावर खुनाचा गुन्हा आहे, ते जाऊन वर्षावर भेटून देतात. त्यांनी तेही त्यांना संपवायसाठी निघालीत का, असाही प्रश्न Maharashtra च्या पुढे आहे. म्हणून जशी गजा मारणे नावाचा जो एक गुंड होता, या गुंडाची भेट उपमुख्यमंत्र्याचे पुत्र जे होते पार्थ
Hemant Dabekar CM.
आणि यांना भेटले जाऊन, त्याचप्रमाणे हेमंत दाभेकर हा माणूस गुंडा माणूस ज्याच्यावर खुनाचा गुन्हा आहे, ते जाऊन वर्षावर भेटून देतात. त्यांनी तेही मुख्यमंत्र्यांचे पुत्र त्यांची भेट घालून देतात आणि वर्षावर घेऊन जातात. म्हणजे आता पक्षामध्ये गुंडांची स्पेशल भरती, विशेष भरती या सरकारने सुरू केली आहे. याचं एक उदाहरण आहे. कार्यकर्ते मिळणार, सत्ता टिकवण्यासाठी आता राजाश्रयाला गुंडाश्रय आणि यांची भक्कम युती होताना Maharashtra उघड्या डोळ्यांनी बघतोय. म्हणजे ज्यांच्या काळात यावर, या दाभेकरवर खरं तर हा ड्रग्सचा आरोपी, यांनी मागच्या या खुनाचा आरोपी आणि मागच्या वेळेस ड्रग्सच्या आरोपीकडून वर्षावर आरती करून घेतल्या गेली मागच्या वेळेस. म्हणजे गणपतीची आरती सुद्धा आता राज्यातील ड्रग्स माफिया ज्यांच्यावर ड्रग्ससारखे गंभीर आरोप आहेत अशी मंडळी जाऊन मुख्यमंत्र्यांच्या वर्षास्थानी आरती करतात, तर Maharashtra खरंच कुठे नेऊन ठेवला आहे अशी म्हणण्याची पाळी आलेली आहे. राज्यामध्ये प्रचंड गुन्हेगारी वाढली, महिलावरील अत्याचार वाढलेत. यापूर्वीच्या घटना अनेक आपल्या पुढे आहेत. यापूर्वी सुद्धा शिंदे गटातील आमदाराने गणपती उत्सवात पोलिसांच्या समोरच गोळीबार केला होता, हे लपून राहिलेलं नाही. शिंदे गटातीलच एका आमदार पुत्राने बिल्डरचं अपहरण करून त्याला गन पॉईंटवर धमकी दिली, मारहाण केल्याची घटना ताजी आहे. सामान्य माणसाचा खरं म्हणजे थरकाप उडेल आणि कायदा सुव्यवस्थेवरचाही विश्वास उडेल अशी परिस्थिती मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्या मर्जीतील आमदार बिनधास्तपणे करतायत. मी मागच्या वेळेस सरकार इथं आली त्यावेळेस मी म्हणालो होतो की राज्यामध्ये महिनाभरामध्येच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यामध्ये कोल्डवार सुरू होत, म्हणजे कोल्डवार सुरू होता. त्याची जागा आता शस्त्रवाराने घेतली आहे, कोल्डवाराची जागा आता शस्त्रांनी थेट बंदुकीच्या गोळीने जखमी केलं जात आहे, तेही पोलीस स्टेशनच्या आवारात, कॅबिनमध्ये. हा वाद, हा संघर्ष सत्तेचा, संपत्तीचा इतका पुढे गेला आहे की कोल्डवारचं रूपांतर शस्त्रवारात झालं.
अजितदादांच्या संपर्कात आहे आणि राज्यसभेसाठी त्यांचं नाव आहे चर्चेत आहे, अशी ते बाबा सिद्दीकी यांचं नाव चर्चेत आहे अशी खबर आहे. तुम्ही कसं बघता?
चर्चा बहुत होती है, होने के बाद बात करेंगे.
ऐसा हिंदी में अभी बात कर.
त्यांचे आरोप गंभीर आहेत आणि आरोपावरून अनेक लोकांवर ईडी आणि सीबीआय चौकशी झाली आहे आणि हा आरोप अत्यंत गंभीर असताना या संदर्भात जी काही मागणी केली असेल ती मागणी योग्य आहे, चुकीची नाही असं मला वाटतं.
सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे की गृहमंत्र्यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. गेल्या सरकारमध्ये जर आपण बघितलं तर अनिल देशमुखांना सुद्धा टार्गेट करण्यात आलेलं होतं. आता स्कोअर सेटल करणार.
कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे, लोकप्रतिनिधी कायदा हातात घेत आहेत आणि त्यांना कशाची भीती वाटत नाही आहे. त्यांच्या राजश्रयामुळे सरकारच्या गुंड मस्तवाल झालेले आहेत. बिनधास्त गुंडांचा वावर सत्ताधीशांच्या बंगल्यावर सुरू आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कायदा राखण्यात जर अपयशी असतील, सरकार अपयशी पडत असेल तर सुप्रियाताई म्हणतात त्यांची मागणी योग्य आहे.
तर एक मुख्यमंत्र्यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे की एक देश एक निवडणूक याला त्यांचं समर्थन असणार आहे, त्यांची मान्यता असणार आहे किंवा ते योग्य आहे अशा पद्धतीचं पत्र पाठवण्यात आलेलं आहे.
होती नव्हती इज्जत घालून टाकली आता Maharashtra ची. त्यांना वाटतंय की काही नरेंद्र मोदींच्या भरोश्यावर थोडं बहुत जमेल तर इब्रत वाजवू म्हणून कदाचित तो पत्रव्यवहार केला असेल.
तर ठाण्यामध्ये शिंदे गटाने एक नवीन नारा दिलेला आहे की ठाण्यातील शिवसैनिकांना आतापासून ते नमो सैनिक म्हणणार आहेत. ठाण्यातील शिवसैनिकांना आतापासून नमो सैनिक म्हणणार असा नवा नारा शिंदे गटाकडून देण्यात आला आहे. कशा प्रकारे बघता त्याकडे?
कोणी दिला?
शिंदे गटाकडून दिलाय की त्यांचे आता जे शिवसैनिक आहेत शिंदे गटाचे, त्यांना आतापासून ते येणाऱ्या लोकसभेला त्यांना नमो सैनिक असं म्हटलं जाईल.
नमो म्हणू देत किंवा काही म्हणू देत, ज्यांची ओळख बेमान म्हणून झालेली आहे, ज्यांची ओळख खोकेबाज म्हणून झालेली आहे, ज्यांची ओळख राज्याच्यामध्ये दगाबाज म्हणून झालेली आहे, तर त्यांनी काही नाव घेतलं तरी काही फरक पडत नाही.
तर अनेक वेळेला विरोधी पक्षाकडून आरोप होत होता की शिंदे गटाचे आमदार हे भाजपच्या कमळावर निवडणूक लढवतील आणि आता हे शिवसैनिकांचं नमो सैनिक करतायत, तर हे दोन्ही जुळून येते असं वाटतं?
बघ, पर्याय नाही एकमेकाला. दोघेही खड्ड्यात पडले आहेत आणि एक थोडासा वरच्या खड्ड्यात आहे, त्यामुळे एकमेकाला हात धरून कसं बाहेर काढता येईल केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. आणि मी तर सुरुवातीपासून माझं म्हणणं आहे की शिवसेना फोडल्यानंतर यांचं अस्तित्व फार काळ टिकणार नाही. ही कुणा ना कुणाच्या तरी सावलीमध्येच यांना वावरावं लागेल. आता सावली मध्ये वावरणाऱ्यांना स्वतःची उंची जे झाडाच्या खाली लावल्यानंतर त्या झाडाची उंची कधीच वाढत नाही, हा निसर्गाचा नियम आहे. हे दुसऱ्याच्या झाडाखाली सावलीखाली वावरणारे हे कधी मोठे होऊ शकतात. त्यामुळे त्या सावलीच्या दयेवर जगणं एवढंच त्यांच्या हातात आहे.
सर, कुणाल Raut यांना अटक करण्यात आली आहे पोस्टरला काळं फासल्याप्रकरणी.
Sir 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 sir
काँग्रेस त्यांच्या कृतीचं समर्थन करत आहे.
नाही नाही, समर्थन वर्गेचा विषय नाही, मला परिस्थिती माहीत नाही, पण काळं फासलं म्हणून अनेक वेळा झालेलं आहे. यापूर्वीसुद्धा खूप घटना, मी समर्थन करत नाही पंतप्रधानांच्या याला काळं फासू नये, पण यापूर्वीसुद्धा हे पाळलं गेलं काय? आता ज्या पद्धतीनं कारवाई होते, कितीदा मनमोहन सिंगच्या साहेबांच्या चेहऱ्याला काळं फासलंय, सोनियाजींना कितीदा काळं फासलंय, काल परवा राहुलजींच्या चेहऱ्याला काळं फासलंय. हे सगळं जे चाललेलं आहे, अरे तुम्ही करताय ते चांगलं काम आणि दुसरे केलं तर त्याला आरोपी म्हणून त्याच्यावर कारवाई कराल, तर हे कोणीच अशा पद्धतीचं काम करू नये. जो काही राष्ट्रीय नेते असतात त्याचा सन्मान पाळला गेला पाहिजे, सन्मान राखला गेला पाहिजे.
Ramesh Ramesh Chennithala यांनी Maharashtra काँग्रेस संदर्भात निगेटिव्ह रिपोर्ट दिल्याची एक माहिती समोर येते.
Uddhav Thackeray असं म्हणाले,
रमेश चेन्निथला यांनी Maharashtra काँग्रेस संदर्भात निगेटिव्ह रिपोर्ट हायकमांडला दिल्याची माहिती समोर येते.
आता मला जर माहीत असतं तर मी पूर्वीच सांगून टाकलं असतं. ते काय रिपोर्ट दिलेत काही आम्हाला थोडी माहीत असते. तुम्ही कुठून आणताय आणि आमच्यामध्ये भांडणं लावताय मला माहीत नाही.
तर मगाशी
सर
पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील 10 तारखेपासून उपोषणाला
एक तिकडचा विषय आहे पहिला.
सर, उद्धव ठाकरे यांनी पुन्हा असं एक वक्तव्य केलंय, पुन्हा नाही म्हणता येणार, वक्तव्य असं केलेलं आहे की यापूर्वी काँग्रेस, माफ करा, भाजपने आम्हाला सोडलेलं आहे, आम्ही मोदींना सोडलेलं नाही. याच्याकडे तुम्ही कसं पाहता त्यांच्या या वक्तव्याकडे?
असं आहे की बोलण्याच्या ओघामध्ये चूक काय आहे त्यांची? ज्या पद्धतीनं हा पक्ष संपवण्याचा प्रयत्न झाला आणि ज्या पद्धतीनं पक्ष फोडण्याचा प्रयत्न झाला, हा इतिहास Maharashtra च्या पुढे आहे. जर त्यांनी एखाद्याचा पक्ष संपवण्याचा प्रयत्न झाला तर तो पक्ष त्याबरोबर राहील कसा? आता राहिला यांनी आम्ही सोडलं नाही, त्यांनी सोडला, तर त्यांनी सोडला नाही, त्यांनी फोडला. कदाचित शब्दाचा चुकीचा शब्द निघाला असेल, काही मिस्टेक झाली असेल.
तुम्ही मगाशी कंत्राटदारांचा उल्लेख केला, मगाशी तुम्ही कंत्राटदारांचा उल्लेख केला की कंत्राटदारांकडनं वसुली केली जाते. कर्नाटकमध्ये मागच्या सरकारच्या काळात असे कंत्राटदारांनी आरोप केले होते आणि तो मुद्दा निवडणुकीत जोरात गाजला होता आणि तो भाजपला तिथे अडचणीचा ठरला होता. तुमच्याकडे काही कंत्राटदारांनी असे पुरावे दिलेत का आणि तुम्ही ते समोर मांडले?
पत्रच आहे माझ्या पुढे, दाखवा पत्र, पुढे पत्र दे. कंत्राटदारांच्या संघटनेने दिलेलं पत्र आहे ते पत्र ना, पत्र द्या सगळं. हां, पत्रच दिलं आहे माझ्या, मला पण दिलं आहे. आणि त्या पत्रामध्ये सरळ म्हटलं आहे की सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते, नेते, लोकप्रतिनिधी कंत्राटदारांच्याकडून जबरदस्तीनं वसुली करतात, दबाव टाकतात, धमकवतात, मारण्याची, जीवे मारण्याची धमकी देतात. ते ओपन लिहिलं आहे त्याच्यात. त्यामुळं आम्ही एकतर पुढच्या महिन्यापासून काम बंदच आंदोलन करू जर याचा बंदोबस्त झाला नाही. म्हणजेच हे सरकार वसुली अधिकार आहे, अधिकार वसुली सरकार आहे हे सिद्ध झालेलं आहे. कंत्राटदारांनी शिक्कामोर्तब केलेला आहे.
कर्नाटकात 40% वसुली होत होती, Maharashtra त किती होते असं वाटतं?
नाही, असं आहे की आता मी तुम्हाला उद्या एक उदाहरण देणार आहे. उद्याची प्रेस कॉन्फरन्स आहे आपली. म्हटलं सगळेच मुद्दे आज काढायचे नव्हते मला, पण कंत्राटाची किंमत डबल करून ते 40% होतं, हे 50% गेलेलं आहे. 400 कोटीचं काम 800 करायचा आणि अर्धे पैसे वेगळेच काढून टाकायचे. पहिले 400चा टेंडर काढायचा. देतो मी उदाहरण तुम्हाला उद्या लिखित देतो. कधी तर 3 पट झालेला आहे. आणि 3 महिन्यामध्येच ते कंत्राट रद्द केलं आणि 5व्या महिन्यामध्ये त्या कंत्राटमध्ये काही छोटे मोठे दुरुस्ती करून ॲडिशन देऊन ते कंत्राट फुगवून 800 कोटीचं केलं. 13,000 कोटीवर नेल्याची माझ्याकडे माहिती आहे आणि मी ते देतोय तुम्हाला. मी ते उद्या बोलणार होतो. आज जरा Maharashtra उद्ध्वस्त होत आहे त्याच्यावर जरा फोकस टाकावा अशी माझी इच्छा होती. वसुली सरकार आहे, जबरदस्त वसुली सुरू आहे. लुटारूचं सरकार आहे, गुंडांचं सरकार कमी होतं तेही झालेलं आहे. आता काही उपाध्या किती लावा तरी कमी पडतील अशा प्रकारची भयावह स्थिती या सरकारची आहे.
ओबीसी नेत्यांची बैठक चालू आहे.
काँग्रेसचे 15 आमदार फुटीच्या मार्गावर आहेत अशी माहिती आहे आणि राहुल गांधींची यात्रा Maharashtra त येण्यापूर्वी धक्का देण्याची काँग्रेसला महायुती तयारीत आहे.
असं आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, ही कुठून माहिती येते? अधिकृत काय? कोणी कोणी चिल्लूर चुल्लूर झुल्लूर हा काही बडबड बडबड करत असेल त्याला किती महत्त्व द्यायचं? स्वतःची हे सगळ्या प्रकरणामध्ये झालेली इज्जत, घालवलेली इज्जत सावरण्यासाठी असे प्रयत्न वारंवार करतात. काँग्रेस फुटणार नाही, काँग्रेस फुटाचा प्रश्न नाही, काँग्रेस एकसंघ आहे आणि म्हणूनच त्यांना धडकी भरली आहे. आणि पुन्हा उद्या फोडायचा प्रयत्न कराल फालतूच्या भानगडी लावून तर Maharashtra आतली जनता तुम्हाला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही, हेही लक्षात ठेवा.
सर, ओबीसी नेत्यांची बैठक चालू आहे आणि आज
भुजबळ साहेब एक वक्तव्य केलंय, भुजबळांनी एक वक्तव्य केलंय की नाभिक समाज आणि मराठा समाजाबद्दल, त्यामुळे कुठेतरी दोन्ही समाजात दुही निर्माण होऊ शकते का?
हे बघा, ते भुजबळ साहेबांना असं वक्तव्य काय केलं त्यांनी, नंतर ते सावरले पण त्यातून की एका पण त्या म्हणजे भादरवणं वगैरे हे शब्द यायला नको. शेवट आपले हक्क मागताना आम्ही एकमेकाचे वैरी नाही, आम्ही एकमेकाचे दुश्मन नाही, हे सुद्धा डोक्यात ठेवून आपल्याला पुढे जावं लागतं. परंतु जी भाषा एकदम हिमनगाचं टोक असल्यासारखी झाली परवाची, ती होऊ नये. आणि शेवट गावात गावगाड्यात ही सगळी मंडळी एकत्र राहणारी मंडळी आहे. आज जरी काही संबंध थोडे ताणले गेले असले तरी एकमेकाचं संपूर्ण म्हणजे त्यांचं काम किंवा त्या गावातील व्यवस्था हे एकमेकावर निर्भर आहे. यांची त्यांना गरज आहे, त्यांची यांना गरज आहे. अशा वेळेस आरक्षणाचा मुद्दा हा आम्ही सरकारचा विरोधातला मुद्दा आहे. आमचं वाटोळ सरकारने केलेलं आहे, त्यामुळे आम्ही सरकारच्या विरुद्ध एल्गार पुकारू. समाजाने मागणी, त्यांनी मागणी केली जरांगेनी, त्यांची मागणी त्यांना लखला भाऊ. आमचा हक्क आमच्यासाठी अबाधित ठेवणं, शिल्लक आमच्या हक्काला धक्का लागू देणं याची काळजी आम्ही घ्यायची आहे. आणि आमच्या हक्काला आमच्या जर वाटायचं किंवा आमच्या हक्काचं काढून काढून घेत असेल किंवा धक्का लावत असेल तर तो सरकार जबाबदार आहे. आम्ही सरकारच्या विरुद्ध आमची भूमिका मांडली पाहिजे. सरकारच्या विरुद्ध भूमिका न मांडता समाजाच्या विरुद्ध भूमिका मांडणं मला वाटतं चुकीचं आहे.
छगन भुजबळांनी
सत्तेमध्ये आणि विरोधामध्ये असलेले ओबीसी नेते,
चलो, एक लास्ट.
सर, छगन भुजबळांनी राजीनामा दिलेला.
सर, सत्तेमध्ये असलेले आणि विरोधामध्ये असलेले सगळे राजकीय नेते हे आम्हाला न्याय देऊ शकत नाही असं म्हणत आज ओबीसीच्या काही नेत्यांची बैठक सुरू आहे आणि ते वेगळ्या राजकीय पक्ष सुरू करण्याचा विचार करतायत, ज्याची घोषणा थोड्या वेळात होईल. तुमचं यावर काय?
मला माहीत नाही, मी माहिती तुम्ही असेल तर सांगा कोण कोण बसले आहेत. कोण
प्रकाश शेंडगे आहेत, अजून बाकीचे काही लोक आहेत.
भुजबळांनी राजीनामा दिलेला होता.
म्हणजे <laughs> नेमके कोण आहेत ते मला जरा माहिती कळले तर मग मी पक्ष होतो की पुन्हा काय होतं हे जरा मला घेता येईल माहिती, पण मी त्यावर काही आज बोलणार नाही. आणि त्यांची भूमिका काय आहे ते जरा स्पष्ट होऊ द्या, त्याच्यावर वेगळ्यानं आपण बोलू.
भुजबळांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये राजीनामा दिलेला होता, यात कितपत तथ्य वाटतं काय
असं आहे, राजीनामा दिले तर राजीनामा आपण ज्यावेळेस देतो त्यावेळेस राजीनामा देऊन आपण बाहेर पडतो, वाट बघत नाही. आता तो राजीनामा ठेवायसाठी दिला, मंजुरीसाठी दिला, दाखवायसाठी दिला, हे भुजबळ साहेब सांगू शकतील, ते सत्तेत आहेत, मी त्यावर बोलणं उचित होणार नाही. पण राजीनामा दिल्याची माहिती मला मिळते आहे, ती कितपत खरी आहे हे मुख्यमंत्री सांगू शकतील. मी माझ्याकडे अधिकृत काहीच माहिती नाही या संदर्भातली. दिला असेल तर ते राजीनामा का मंजूर करत नाही? बरं, मंजूर करायचा नसेल तर दिला कशाला? बरं, दिला असेल तर मग ते खुर्ची कशाला? हे सगळ्या गोष्टीचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं स्वाभिमान आणि अभिमान दोनही गोष्टी जरा शब्दाला जोड असले तरी वेगळ्या वेगळ्या अर्थ निघतो. ज्याला स्वाभिमान असतो तो तर बसू शकत नाही, आणि अभिमान जर असेल तर मात्र खुलेआम सत्तेला आणि याला लात मारण्याची ताकद असली पाहिजे.
सर, पिंपरी चिंचवडमधली गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आसिफ दाढी या माणसानं अजित पवारांची देवगिरी बंगल्यावरती भेट घेतली आहे. त्याचं कारण नेमकं अजून स्पष्ट झालेलं नाहीये.
मी सगळ्याचं उत्तर दिलं आहे. सध्या सगळ्याकडेच गुंड जात आहेत. गुंडांना वाटतं की हे सरकार आपलं आहे. सगळ्यात सुरक्षित सरकारचे बंगले, मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्र्यांचे, मंत्र्यांचे बंगले, सगळ्यात लपायला, आश्रय घ्यायला, आश्रय मागायला हे सुरक्षित स्थळं झाली आहेत. पूर्वी गुंड हे कुठेतरी गपचूप लपून बसायचे, आता गुंड बिनधास्तपणे मंत्र्यांच्या बेडरूममध्ये जाऊन बसतील आणि वरून मिशीवर खिडकीतून सांगतील, अब आजा तू, मैं देख लूंगा, असे म्हणतील आणि ते खिडकी मुद्दाम उघडी केली जाईल. हां.
सर, हिंदी में सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से उल्हासनगर में दिन दहाड़े पुलिस स्टेशन के अंदर बीजेपी के विधायक फायरिंग करते हैं।
सर,
हिंदी, हिंदी अभी हो गया, मराठी नाही, आता आता संपलं. शेवट शेवट.
प्रतापगडाचं दुरुस्तीचं काम चालू होतं पुरातन खात्याकडून, ते काम तिथल्या स्थानिक लोकांनी बंद पाडलं. त्यांचं म्हणणं आहे की चुकीच्या पद्धतीने दुरुस्ती सुरू होती, दगड काढून कडपे लावले जात होते. कसं पाहताय संपूर्ण कारवाईकडे?
नाही, असंही पुरा किल्ले प्रतापगड असू देत, शिवनेरी असू देत, रायगड असू देत, राजगड, हे सगळ्यांच्या ह्या आमचा ऐतिहासिक वारसा आहे. महाराजांनी त्या काळामध्ये इसवी सन 1600मध्ये कष्टाने स्वराज्याच्या रक्षणासाठी जे उभे केलेले किल्ले आहेत, हे आमच्या गर्वाचं, अभिमानाचं प्रतीक आहे. इथून स्फूर्ती मिळणारी ही स्थळं आहेत आमची, शक्ती देणारी स्थळं आहेत आमची. हे जर तुमचे याचं संगोपन करायचं असेल, याचा पुनर्विकास करायचा असेल तर मात्र त्याची त्या पद्धतीनंच केलं गेलं पाहिजे. तुम्ही तो नॅचरल दगडच तिथे वापरला गेला पाहिजे, तर त्याचे पुरातत्व आपले हे राखलं जाईल, इतिहास आणि त्याची शान राखली जाईल. परंतु तुम्ही जाऊन स्टाईल लावणार आणि दिसणारं हे आर्टिफिशियल करणार तर त्याचं सौंदर्य नष्ट होईल, त्याचं महत्त्व नष्ट होईल. म्हणून स्थानिकांनी केलेला विरोध योग्य आहे असं माझं मत आहे.
Sir, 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 एक लास्ट प्रश्न.
Yes.